चोवीस
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. कोण होतो डबल लाखाचा मानकरी? फक्त काही क्षण आहेत. बघा, गुत्तागुत्ती झाली, गुत्तागुत्ती झाली. कोण पळतोय आणि कोण एक नंबर करतोय? दोन गाड्या बाद झाल्या. आड्या सहा गाड्यात लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतायत. इकडे आड्याल पलवान की पड्याल राजा.
बापरे बाप.
अहो, कडेनं पळणं सुद्धा या ठिकाणी विक्रम घडू शकतो आणि ते या ठिकाणी साध्य केलं सिरसोडीकरांचे रायफल आणि पैलवान. आज याला म्हणायचं ओरिजिनल पब्लिकचं भिताड. आड्याला बारक्या आणि पड्याल परशा. बघा दोघात लढत.
आटी आणि तटीचा सामना फायनल मध्ये.
वळीनच झालेत, सिरियल प्रमाणच झालेत बघा.